आजच्या गीत रामायणाच्या स्वरसंध्येत मी सोनाली भावे, महाराष्ट्र मंडळ लॉस एंजेलिस आणि सिद्धिविनायक टेम्पल या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. यावर्षी बावीस जानेवारीला आपल्या लाडक्या रामरायांची वाजत गाजत पुन्हा एकदा त्यांच्या जन्मभूमीत प्राणप्रतिष्ठा झाली. तो क्षण भारतातीलच नव्हे तर जगभरातील सगळ्या रामभक्तांच्या साठी परमोच्च आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण होता. कोटी कोटी लोकांच्या श्रद्धेचा, सहिष्णुतेचा आणि सहनशक्तीचा तो विजय होता. साडेपाचशे वर्षानंतर तो रामलल्ला त्याच्या जन्मभूमीत त्याच्या खऱ्या जागी पुन्हा एकदा स्थापित झाला. तेव्हा एकदा सगळेजण मिळून अतिशय भक्तिभावाने म्हणूया, श्री रामचंद्र की. आजच्या या गीत रामायणाच्या सुरेल सोहळ्याला आता आपण प्रारंभ करूया. गीत रामायण म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहतात दोन नावं. एक म्हणजे महाराष्ट्र वाल्मिकी म्हणून ज्यांना गौरवण्यात आलं असे ग दी माडगुळकर आणि संगीत क्षेत्रामधलं एक पूजनीय वंदनीय असं नाव म्हणजे स्वरगंधर्व सुधीर फडके. या दोन नावांसोबत आपल्या एलेमधील लोकांसाठी मात्र गीत रामायण म्हणजे गोपाळ काका हे समीकरण सुद्धा अगदी पक्क बसलंय. पानट काका, शोभाताई आंबेगावकर यांच्या सहकार्याने गोपाळ काकांनी कितीतरी वर्ष रामाची ही सेवा चालू ठेवली आणि गोपाळ काकांची ही परंपरा पुढे नेण्यासाठी या बाळ गोपाळांसमवेत आम्ही सर्वजण आज सज्ज झालो. गीत रामायणातील छप्पन्न गाण्यांमधील सतरा गाणी आज आम्ही इथे सादर करणार आहोत. पराधीन आहे जगती या दहाव्या गाण्यानंतर आपण एक छोटासा पंधरा मिनिटांचा ब्रेक घेणार आहोत. इथे ही दानपेटी तुम्हाला दिसतीये, त्यातील सर्व देणग्या आम्ही एकल महाविद्यालयाला देणार देणार आहोत. तर फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्ही त्याचा अवश्य लाभ घ्यावा. श्रोते हो, आपण गदिमांना ओळखतो ते म्हणजे उत्तम गीतकार, पटकथाकार आणि संवाद लेखक म्हणून. या गीत रामायणाच्या माध्यमातून प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर त्यांनी जणू एक चित्रपटच लिहिलाय, पण या चित्रपटाची कथा त्यांनी काव्यातून मांडली आहे. प्रत्येक दृश्य हे एक प्रत्येक गीत हे एक दृश्य आहे आणि त्यातलं प्रत्येक कडवं म्हणजेच एक उपदृश्य. चित्रपटात जसा कॅमेरा पुढे पुढे जात राहतो तसंच गीत पुढे जातं आणि त्याला अनुसरून बाबूजींची सुरेल चाल त्यातील भावभावनांचे कंगोरे उलगडून दाखवते. भूप, मालकंस, यमन कल्याण असे अनेक राग त्यांनी यात वापरलेत. त्यामुळे ही गीतं ऐकताना आपल्या डोळ्यासमोर आपोआप ही दृश्य, त्यातील व्यक्तिरेखा सजीव होतात. त्या व्यक्तिरेखांचे सुखदुःख श्रोते म्हणून आपण अनुभवतो. इतकी प्रचंड ताकद गीत रामायणात आहे आणि म्हणूनच आज एकोणसत्तर वर्षानंतरही या गीताची जादू मराठी मनावर अधिराज्य गाजवते.
गीत रामायणाची सुरुवातच मोठ्या सात्विक वातावरणात केली आहे. महर्षी वाल्मिकींचे दोन बटू व शिष्य श्रीरामांच्या राजसभेत येऊन दाखल झाले. अश्वमेध यज्ञासाठी तिथे सुशील, धर्मपरायण, रसज्ञ असा जनसमुदाय मोठ्या अगत्याने जमलेला होता. कुश आणि लव हे दोघे श्री रामचरित्राचे गायन करण्यासाठी अगदी सज्ज झाले होते. दोघेही अत्यंत बुद्धिमान, सभाधीट आणि काव्य निवेदनात पारंगत होते. पण सगळ्यात विस्मयजनक गोष्ट ही होती की श्रीरामांना हे माहीतच नव्हतं की हे दोघे आपले सुपुत्र आहेत आणि या दोन तेजस्वी बालकांनाही ठाऊक नव्हतं की ज्यांच्या समोर आपण चरित्र गायन करणार आहोत ते आपलेच पिता आहेत.
श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम. स्वये श्रीराम प्रभु ऐकती, स्वये श्रीराम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीराम प्रभु ऐकती, स्वये श्रीराम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. सारथी चरित कुशाचे, सारथी चरित्र तुकाचे, ज्योती तेजाची आरती, ज्योती तेजाची आरती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. राजसमुद्रा वेशमुनींचे, गंधर्व जसे तपोवनीचे, राजसमुद्रा वेशमुनींचे, गंधर्व जसे तपोवनीचे, वाल्मिकीच्या भावमणीचे, वाल्मिकीच्या भावमणीचे, मानवी रूपे आकारती, मानवी रूपे आकारती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. फुलाकळीचे ओठ उमलती, सुगंध से स्वर भुवन खिलती, फुलाकळीचे ओठ उमलती, सुगंध से स्वर भुवन खिलती, कर्णभूषणे कुंडल तुलती, कर्णभूषणे कुंडल तुलती, संगती वीणालंकारती, संगती वीणालंकारती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, आ सात स्वरांच्या, सात स्वरांच्या, सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, नऊ रसांच्या नऊ स्वरधुनी, यज्ञमंडपी आल्या उतरुनी, यज्ञमंडपी आल्या उतरुनी, संगमी श्रोते जननाहती, संगमी श्रोते जननाहती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. पुरुषार्थाची चारी चौकट, त्यात पाहता निज जीवनपट. पुरुषार्थाची चारी चौकट, त्यात पाहता निज जीवनपट. प्रत्यक्षाहुन प्रतिमा चट, प्रत्यक्षाहुन प्रतिमा चट, प्रभुचे लोचन पाणावती, प्रभुचे लोचन पाणावती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सामवेद से बाळ बोलती, आ सामवेद से, सामवेद से, सामवेद से बाळ बोलती, सर्गा मागुन सर्ग चालती, सजीव मुनिजन स्त्रिया डोलती, सजीव मुनिजन स्त्रिया डोलती, आसवे गाली ओघळती, आसवे गाली ओघळती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सोडून आसन उठले राघव, उठले राघव, सोडून आसन उठले राघव, उठले राघव उठून कवळीती आपुले शैशव आपुले शैशव. पुत्र भेटीचा घडे महोत्सव, पुत्र भेटीचा घडे महोत्सव. परितो उभयानच माहिती, परितो उभयानच माहिती. कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती. कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती.
वा, खूपच मस्त. या गाण्याच्या वेळची एक आठवण सांगते. एक एप्रिल एकोणीसशे पंचावन्न साली आकाशवाणीवर गीत रामायणातलं पहिलं गीत प्रसारित होणार होतं. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच एकतीस मार्चला संध्याकाळी बाबूजी आकाशवाणी केंद्रावर गेले. तिकडे सगळेच जण जमले होते. बाबूजींनी गदिमांकडे गाणं मागितलं. यावर गदिमा म्हणाले की तुम्हाला दोन तीन दिवसांपूर्वीच दिलंय. आणि मग याच्या पुढे त्यांच्यात एक मोठासा सुसंवाद घडला आणि शेवटी आकाशवाणीचे अधिकारी सीताकांत लाड यांना मध्ये पडावं लागलं. त्यांनी गदिमांना सांगितलं की तुम्ही आता या एका स्टुडिओत बसा आणि नवीनच गाणं लिहून द्या. गदिमा पण किती ग्रेट, त्यांनी काही मिनिटातच नवीन गाणं लिहून दिलं आणि बाबूजींनी त्याची चाल सुद्धा बांधली. असं हे पहिलं पहिलं गीत दुसऱ्या दिवशी सकाळी प्रसारित झालं, ते म्हणजे स्वयश्री रामप्रभू ऐकती. धन्य ते गदिमा आणि धन्य ते बाबूजी सुद्धा. सरयू नदीच्या तीरावर वसलेल्या अयोध्या नगरीत सर्वच सुखे नांदत आहेत. अशा या संपन्न नगरीचा राजा दशरथ चारित्र्य संपन्न, विद्यासंपन्न आणि राजव्यवहार कुशल होता. अशा या सुंदर अयोध्या नगरीचे त्यातील नगरजनांचे वर्णन राजपुत्र कुश आणि लव यज्ञसभेत करत आहेत. सुवर्ण सिंहासनावर प्रत्यक्ष श्री रामचंद्र विराजमान आहेत आणि त्यांच्याच बरोबर सर्व श्रोतेजन तल्लीन होऊन ऐकतायत.
सरयू तीरावरी अयोध्या मनुनिर्मित नगरी अयोध्या मनुनिर्मित नगरी. सरयू तीरावरी अयोध्या मनुनिर्मित नगरी अयोध्या मनुनिर्मित नगरी अयोध्या मनुनिर्मित नगरी. त्या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तू सुंदर, मधून वाहती मार्ग समांतर, रथवाती गजपथिक चालती, नटुनी त्यांच्यावरी, हो नटुनी त्यांच्यावरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी. घराघरावर रत्न तोरणे अव.